छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी लासूर स्टेशन येथे ठिकठिकाणी पदयात्रा काढून शहरात उमेदवार चंद्रकांत खैरे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. शुक्रवार तारीख 11 मे रोजी सायंकाळी उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी लासूर स्टेशन शहरातील गणपती मंदिर येथे महाआरती केली व तेथून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पासून पदयात्रा काढण्यात आली. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, कलंदर कॉलनी, भाजी मंडी, अशोक कॉलनी, राणा चौक मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ विसर्जन करण्यात आले. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या पदयात्रात डोक्यावर भगव्या टोप्या, गळ्यात मशाल निशाणी असलेले रुमाल, हातात प्रचारपत्रके आणि कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, आपली मते कोणाला, शिवसेनेच्या मशालीला, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत ही पदयात्रा पुढे जात होती. यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी मतदारांच्या भेटी घेऊन सर्वांनी येत्या 13 तारखेला मशाल या निशाणीला बटन दाबून महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन केले आहे. या प्रसंगी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्यासह तालुका प्रमुख दिनेश मुथा, उपसरपंच संपत छाजेड, संजय जयस्वाल, अनिलभाई जाधव, भाऊसाहेब गाडेकर, बाजार समितीचे माजी सभापती रवींद्र पोळ, माजी उपसभापती दादासाहेब जगताप, शहर प्रमुख अमोल शिरसाट, माजी शहर प्रमुख नितीन कांजुने, नारायण टोळे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश परोडकर, विश्वनाथ बारसे, मनीष सोनवणे, जयदेव जाधव, सायरा चव्हाण, मोहसिन बागवान, नितीन गाडेकर, बंटी चव्हाण, अमन मुसळे, गंगाधर ताके, गोलू खंडेलवाल, शाहरुख शेख, विकास शिरसाट, विकास बोडखे, रवी गायकवाड, अविनाश बोरसे, नितीन जाधव, बट्टू तुपे, पांडुरंग मोडके, राष्ट्रवादीचे डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ, वाल्मिक शिरसाट, विश्वजित चव्हाण, हनुमान मांडवगड, रामहरी चव्हाण, विष्णू चव्हाण, किशोर गाडेकर, महिला आघाडीच्या अर्चना सोमसे, रोहिणी देवके, शोभा बनकर, नंदिनीताई पगारे यांच्यासह महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.